शुक्रवारी सर्वत्र गणपती बाप्पाचे आगमन झाले. अनेक भाविकांनी बाप्पाच्या मूर्तीचे पूजन करून आपल्या घरी गणपती बाप्पांना विराजमान केले. या तृतीयपंथीयांनी सुद्धा मोठ्या आनंदात बाप्पाचे पूजन करून आपल्या घरी बाप्पांची मूर्तीची स्थापना केली.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही गणपती सण साजरा उत्सव करणार, उत्सवित उत्सव चांगला करणार आहे. त्यामुळं सगळ्यांना अमरावती नागरिकांना हीच विनंती आहे, या कोरोनाच्या महामारात जे आता हा जो सण आलेला आहे आपला पहिल्यांदा गणपती, यांना चांगला साजरा करा. बस.
नेहरू मैदानातील गणपती स्टॉलला भेट देऊन सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करून आनंद व्यक्त केला. नागरिकांनी कोरोनापासून सावध व्हावे, मास्क, सॅनिटायझरचा वापर करावा, यासोबतच जग कोरोनापासून मुक्त व्हावे अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली.
आणि आजचा कार्यक्रम म्हणजे गणेश महोत्सव हा आपण खूप छान प्रमाणे करणार आहे आणि साजऱ्याला पाडणार आहे. तरी माझी या अमरावती नागरिकांना एव- एवढीच विनंती आहे की जे गणपती महोत्सव आहे तर या परिसरामध्ये शांततेने पाडावे आणि गर्दी जास्त करावी नाही. कृपया मास्क लावावे, कारण हा टाईम म्हणजे खूप भारी चालू आहे, कोरोना काळ चालू आहे. तरी मा- माझी यांना एकच विनंती आहे की यांनी शांतता राखावी आणि खूप चांगल्या प्रमाणे हा कार्यक्रम पार पाडावा.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.